नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे धापोड्या. उन्हाळी सुट्टी असल्यामुळं लहान मुलं मामाच्या गावी गेलेली होती. घरात जणू मुलांची जत्राच भरलेली होती. यंदाच्या उन्हाळ्यात काय काय करायचं याचं प्लॅनिंग सुरू झालेलं होतं. सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींनी यंदा एक गोष्ट ठरवली होती. आपल्या सगळ्या लहान कंपनीला, बच्चे कंपनीला यंदा खारोड्या, पापड्या, धापोड्या यांची नेमकी यांच्या जन्माची प्रक्रिया किंवा हे बनवले कसे जातात याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यांना मिळावा यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग काय, आपल्याकडं आता एवढं मनुष्यबळ आहे, इतके पाहुणे मंडळी आलेले आहेत, मग काय करायचं आपण? चला हे सगळे वाळवणाचे पदार्थ, उन्हाळी पदार्थ बनवायला लागूयात असं ठरलं. त्यानुसार मग धान्याचं धुणं आलं, त्यांचं वाळवणं आलं, गिरणीवरच्या वाऱ्या आल्या. मग त्यानंतर त्या पिठापासून त्याचे वेगवेगळे पदार्थ, खारोड्या, पापड्या, धापोड्या बनवण्याचं काम सुरू झालं. मोठी माणसं जेवढ्या <clears throat> गंभीरपणे हे सगळं करत होती, तेवढीच लहान मुलेही अतिशय मन लावून ते सगळं अनुभवत होती, उत्सुकतेनं जाणून घेत होती, विविध प्रकारचे प्रश्न विचारत होती. यात अमुक पदार्थ का टाकला जातो, तमुक पदार्थ का असतो, यानं काय होतं, त्यानं काय आरोग्याचा फायदा होतो, असे अनेक प्रश्न ते विचारत होते. मोठी मंडळीही या त्यांच्या या प्रश्नांना अतिशय आनंदानं असं त्याला उत्तर देत होती, आपला अनुभव सांगत होती. ती उन्हाळ्यामध्ये अशा पदार्थ का बनवले जातात आणि त्यासोबत आंब्याचा रस असं सगळं का बरं असतं आणि हे करत असताना काय त्याचे लाभ होतात वगैरे वगैरे मोठी माणसं लहान मुलांना सगळं सांगत होती. मुलंही अगदी मन लावून ऐकायचे. असे 8-10 दिवस निघून गेले. विविध पदार्थ बनवता बनवता मुलांना त्या पदार्थांना हात लावण्याची मुक्तपणे परवानगी मिळालेली होती. त्या पदार्थांचा मुलांना झालेला स्पर्श आणि मुलांच्या स्पर्शानं ते पदार्थ मोठ्यांसाठी नव्यानं नव्यानं भेटणारे होते. त्यांनाही नवाच अनुभव येत होता, कारण आपल्याच मुलांना, आपल्याच पुढच्या पिढीला प्रात्यक्षिक सांगण्याची एक वेगळी संधी म्हणा, आगळी संधी म्हणा, त्यांनी स्वतःच घेतलेली होती. मुलांना शहरात राहत असताना हे पदार्थ पॅकिंगमधून सारखे दिसत असतात.
गृहउद्योगातला कुठलं तरी पाकिट आणायचं आणि ते थेट तळायला घ्यायचं आणि मग ते ताटात येणार, मग ते खाल्लं की झालं, एवढाच त्याचा परिचय मुलांना होत असतो. पण प्रत्यक्ष खारोडी, पापड्या, त्यानंतर धापोड्या बनतात तरी कशा, त्यासाठी किती परिश्रम घ्यावे लागतात, कुठले कुठल्या टप्प्यातून जावं लागतं, हे सगळं ह्याचं सविस्तर असा अनुभव मुलांनी यंदाच्या उन्हाळी सुट्टीत मामाच्या गावी घेतलेला होता. आता उन्हाळी सुट्टी संपत आलेली होती आणि मुलांना आता शहरात जाण्याचे वेध लागलेले होते, कारण शाळा सुरू होणार होती. पण या दरम्यान मुलांनी दररोज सकाळ दुपार आंब्याचा रस, पोळी, धापोड्या, पापड्या, कुरड्या, खारोड्या अशा अनेक गोष्टींचा मनमुराद असा आनंद लुटला. यातला आनंद अवर्णनीय होता, शब्दात मांडताच येणार नव्हता. शहरातल्या कुठल्या मॉलमध्ये जाऊन एखाद्या गोष्टीची खरेदी करणं आणि तिथल्या वावरणाचा आनंद घेणं यापेक्षा तो कितीतरी कैक पटीनं खूप जास्त होता असं मुलांना अनुभवायला येत होतं, आतून वाटत होतं. आजी, आजोबा, मामा, मामी, मावशी, काका, काकू असे अनेक नातेवाईक एकाच वाड्यामध्ये एकत्र आल्यानंतर मुलांना अक्षरशः आपण दररोज दिवाळी साजरी करतोय असं वाटत होतं. या दिवाळीमध्ये निसर्गही तितकाच समरसून सहभागी झालेला होता जणू, असा अनुभव त्यांना येऊ लागला. हे दिवस ते मनात साठवून ठेवत होते. दररोजचा दिवस त्यांच्यासाठी अतिशय उत्साहानं भरलेला होता, आनंदानं भरलेला होता. अगदी उठल्या उठल्या एखाद्या मामासोबत जाऊन शेतामध्ये पाडाचा आंबा खाणं असू दे किंवा तिथून आल्यानंतर तिथली धमाल केल्यानंतर घरी आल्यावर सगळ्यांसोबत पंगतीत रसाच्या वाट्या रिचवणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी ते मन लावून अनुभवत होते आणि जगत होते, खऱ्या अर्थानं जगत होते. आपला खरा वारसा, आपलं खरं जगणं ते अनुभवत होते. ह्या गोष्टीला आता 4 दिवस लोटले. शहरात आल्यानंतर राजू आणि त्याची बहीण काहीसे खट्टू झाले होते. इथली धावपळ, दगदग या गोष्टीत त्यांना नकोशा होत होत्या. इथल्या सगळ्या प्रकारच्या प्रदूषणानं त्यांना पुन्हा गावाकडची आठवण करून दिली. आज शाळेचा पहिला दिवस होता. राजू आठवीत गेलेला. वर्गात बसल्यानंतर नवीन मित्र भेटले, तो आनंद होता. पण एक क्षण असा आला की राजू बोर्डाकडे एकटक पाहत होता, काहीतरी शोधल्यासारखं. शिक्षक त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, राजू, मी बराच वेळ तुझ्या नावानं तुला बोलवतोय, तुझं नाव घेतोय, पण तुझं लक्ष नाही बाळा, काय करत होतास? काही नाही सर, सॉरी सर.
सर म्हणाले, गावी गेला होतास? राजूनं मानेनंच होकारार्थी सांगितलं, हो सर, हो. मग तिथली धमाल? खूप छान. मामाच्या गावी? हो हो सर, मामाच्या गावी. वा, अरे मग तर तू नाराज नाही व्हायला पाहिजे, तिथली गोष्ट तू सांगितली पाहिजेस ना. नाही सर, हो हो सर, नाही सर, असं तो काहीतरी म्हणत होता. सरांच्या लक्षात आलं होतं, बरीच मुलं थोडीशी खट्टू चेहऱ्यानं वर्गात बसलेली होती. शाळेचा पहिलाच दिवस होता. सरांनी ठरवलं, चला आज काही मी शिकवणार नाही बरं का, आज प्रत्येकानं आपल्या उन्हाळ्या सुट्टीतला आलेला अनुभव वर्गात सांगायचा आहे बरं का. कोण सांगणार बरं? असं म्हणताच हे वाक्य पूर्ण होत नाही तोच राजूनं हात वर केला आणि सरांना जे अपेक्षित होतं तेच झालं. राजू पुढे येऊन उभा राहिला आणि त्यानं मामाच्या गावच्या सगळ्या वाळवणाच्या गोष्टी, खारोड्या, पापड्या, धापोड्या याबद्दल सविस्तरपणे सांगितलं. त्याचं हे सांगणं इतकं भरभरून होतं की सरांनी त्याला थांबवलंच नाही. तो सांगत राहिला आणि तेवढ्यात शाळेची घंटा वाजली. सरांनी टाळी वाजवली. टाळी वाजवत असताना सर्व मुलांनी त्याला तसाच सुंदर असा प्रतिसाद देत टाळ्यांचा कडकडाट केला, कडकडाट केला. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.